नमस्कार, मी डॉक्टर Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर सादर करते आहे. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी, बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा, घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी, करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा, उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते. नसे अंत आनंत संतापुसावा, अहंकार विस्तार हा निरसावा, गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवू नाठवावा, देहे बुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेट घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणोनी सदा तेची शोधित जावे. देहबुद्धी, आपला देह, त्याचे भोग आणि नंतर त्या अनुषंगाने येणाऱ्या अनेक गोष्टींची आसक्ती. रामदास स्वामी आपल्याला म्हणतायत की परमेश्वर प्राप्तीच्या मार्गामध्ये ही देहबुद्धी एक मोठी धोंड आहे. कारण स्वतःच्या देहापासून सुरू झालेला मोह नंतर आपला जोडीदार, मुलं, आप्त, मित्र असा विस्तारतच जातो आणि त्यातून नंतर अहंकार आणि सतत मनाला कुरतडणाऱ्या चिंता यांना जन्म देतो. यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल आणि आयुष्य खऱ्या अर्थाने सार्थकी लावायचं असेल तर सर्वप्रथम आपण अशा प्रकारे बहिर्मुख न राहता अंतर्मुख व्हायला हवं. नश्वर गोष्टींमध्ये उगाचच मन गुंतवून न ठेवता निसंशयपणे त्या शाश्वत परमेश्वरावर विश्वास ठेवायला हवा, त्याच्यावर आपलं मन संपूर्णपणे केंद्रित करायला हवं. आता यासाठी लागणारं मनाला वळण हे आपल्याला सज्जनाच्या संगतीतून लाभेल. पण हे सज्जन ओळखायचे तरी कसे?
तर रामदास स्वामी म्हणतायत की माणसाची पारख ही त्याच्या वृत्तीतून व्हायला हवी. जी व्यक्ती ज्ञानी आहे तरीही तटस्थ आहे, विषय वासनांच्या आहारी गेलेली नाही आणि अहंकाराचा ज्या व्यक्तीला स्पर्शही नाही, ती व्यक्ती खरी सज्जन. अशा व्यक्तींच्या संगतीत आपल्या दुर्गुणांचा नाश होईल आणि आपण आप परमेश्वराशी एकरूप होऊ. अशा प्रकारे अतिशय विचारपूर्वक ज्ञान वेचून आणि सज्जन व्यक्तींच्या मार्गदर्शनातून आपण सतत त्या परमेश्वराचा शोध घेत राहायला हवा आणि हा शोधच आपल्याला अंती त्या परमेश्वराच्या जवळ नेईल. जय जय रघुवीर समर्थ.